बातमी यवतमाळची आहे. यवतमाळमध्ये इंद्रनील नाईकांच्या घरासमोर आंदोलन करण्यात आलेलं आहे. रक्तदान करून Prahar हे आंदोलन करण्यात आलेलं आहे. शेतकरी आणि कार्यकर्त्यांनी यावेळी रक्तदान केलं. शेतकऱ्यांच्या विविध मागण्यांसाठी हे आंदोलन करण्यात आलेलं आहे. राज्यमंत्री इंद्रनील नाईक यांच्या बंगल्याच्या बाहेर शेतकऱ्यांच्या सातबारा कोरा करावा आणि शेतमालाला चांगला हमी भाव द्यावा यासह विविध मागण्यांसाठी तसंच दिव्यांग बांधवांचं मानधन हे प्रतिमहा सहा हजार रुपये करण्यात यावं या मागणीसाठी प्रहारच्या कार्यकर्त्यांनी इंद्रनील नाईक यांच्या घराबाहेर आंदोलन केलं. तसंच शेतकऱ्यांनी सुद्धा यावेळी रक्तदान केलं आणि हे आंदोलन केलेलं आहे. यावेळी Prahar जनशक्ती पक्षाचे कार्यकर्ते, दिव्यांग बांधव आणि शेतकरी मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
राज्यमंत्री इंद्रनील नाईक यांच्या बंगल्यासमोर रक्तदान करून आंदोलन करत आहोत. आम्ही म्हणतोय की हम तुम्हें खून देंगे, तुम हमें कर्जमाफी दो. यासाठी आज आम्ही या ठिकाणी रक्तदान करून आंदोलन करत आहोत. दिव्यांगांना प्रति सहा हजार रुपये मंथली मानधन मिळावं, शेतीमालाला भाव मिळावा आणि आपण दिलेलं आश्वासन हे तात्काळ पूर्ण करावं या मागणीला घेऊन आज इथे रक्तदान शिबिर होत आहे.